अहमदनगर जिल्ह्यामधील श्रीक्षेत्र मढी या ठिकाणी गेल्या दोन दिवसापूर्वी तिथल्या मढी देवस्थानचे सरपंच आणि मढी गावचे सरपंच आणि देवस्थानचे अध्यक्ष यांनी ग्रामसभेमध्ये जो असंविधानिक अशा पद्धतीचा ठराव घेतला त्याच्या विरोधामध्ये महाराष्ट्रभर जिल्ह्यावर एक संतापाची लाट उसळलेली आहे खरं म्हणजे श्री क्षेत्र मढी देवस्थान हे अलीकडच्या काळामध्ये तिथले जे सरपंच आहे किंवा जे अध्यक्ष आहे हे आर एस ए चे स्वयंसेवक संघ स्वयंसेवक असल्या कारणानं सातत्यानं त्या गावामध्ये आणि परिसरामध्ये संघाचा अजेंडा राबवण्याचं काम करत आहे खरं म्हणजे श्रीक्षेत्र मडी हे भटक्यांची पंढरी म्हणून ओळखलं जाणारं क्षेत्र तीर्थक्षेत्र आहे नाथांची संजीवन समाधी चैतन्य काळीनाथांची संजीवन समाधी त्या ठिकाणी आहे खरं म्हणजे नाथ संप्रदाय याला मोठी परंपरा आहे नाथ संप्रदाय आणि सुफी संत यांनी सातत्यानं या देशामध्ये मानवतेच्या कल्याणाची मानव हिताची मानवता धर्माची शिकवण दिलेली आहे आणि तेव्हापासून तर जी काही पुढे संत परंपरा आली वारकरी संत परंपरा संत ज्ञानेश्वर महाराज असेल तुकाराम महाराज असेल तर आजपर्यंत यांनी सर्वांनीच मानवता धर्माची शिकवण दिलेली आहे एकात्मतेची शिकवण दिलेली आहे जातीच्या धर्माच्या पलीकडे जाऊन मानवता धर्म कसा जोपासला पाहिजे याची शिकवण नाथ संप्रदायापासून चालत आलेली आहे नाथ संप्रदायामध्ये देशभरातील मुस्लिम असतील भटकेमुक्त असतील आदिवासी असतील दलित असतील जे वंचित घटक आहेत त्यांचाच मोठ्या प्रमाणामध्ये भक्त वर्ग आपल्याला पाहायला मिळतो आणि म्हणून मार्च महिन्यामध्ये किमान महिनाभर चालणारी ही यात्रा असते देशभरातून जे भटके मुक्त आहेत कारण मढिला भटक्यांची पंढरी का म्हटलं जातं की देशभरात आपल्या उदरनिर्वाहासाठी पूर्वीच्या काळामध्ये भटकंती कर, करत करत देशभर फिरणाऱ्या जा ज्या जमाती आहेत विमुक्त चौदा आणि भटक्यांच्या अठ्ठावीस जमाती काही मुस्लिम त्याच्यामध्ये भटके मुक्त आहेत हे एक महिनाभर मढीला यायचे महिनाभर तिथे थांबायचे या तिथे त्यांचे विवाह व्हायचे त्यांच्या पंचायती व्हायच्या एकमेकांचं सुख दुःख वाटून घ्यायचे आणि म्हणून देशभरात कसं भटकेमुक्त त्या ठिकाणी नाही तर अनेक समाजातला भक्तवर्ग आणि त्यामुळे देशभरातून नाथ भक्त येत असतात परवा तिथले जे काही विद्यमान सरपंच आणि देवस्थानचे स्वतःला ते म्हणून घेतात अध्यक्ष यांनी असा ठराव घेतला हो की येणाऱ्या या यात्रेमध्ये मुस्लिम समाजातल्या कोणत्याही व्यापाऱ्याला तिथे त्याचं व्यवसाय करता येणार नाही अशा पद्धतीचा ठराव घेतला त्या ठरावावरती ग्रामसेवकाची सही आहे आणि म्हणून या घटनेचा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही जाहीर धिक्कार करतो जाहीर निषेध व्यक्त करतो आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं अहमदनगरला जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनही दिलं आहे सकाळीच या अनुषंगानं वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते आदरणीय ऍडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर साहेबांशी चर्चा झालेली आहे त्यांनी देखील सांगितलं की तो जो ठराव घेतलेला आहे तो असंविधानिक ठराव आहे संविधानाला छेद देणारा ठराव आहे कारण हा देश संविधानानुसार चालतो आणि म्हणून जो ठरावच जातीय द्वेष धार्मिक द्वेष पसरणार आहे तो घेताच येऊ शकत नाही आणि म्हणून आपण समाजाच्या सोबत असलं पाहिजे म्हणून वंचित बहुजन आघाडी मुस्लिम समाजाच्या सोबत आहे अर्थातच वंचित बहुजन आघाडीतल्या जाण्याचा प्रयत्न करतील संविधानाचे जे कायदे आहेत त्याला धाब्यावर बसवण्याचं काम करेल अशा संविधान विरोधी शक्तीच्या वृद्धामध्ये वंचित बहुजन आघाडी सातत्यानं रस्त्यावरची लढाई केलेली आहे आणि म्हणून काल जो ठराव झाला म्हणजे त्याच्यातनं वातावरण तापलेलं आहे धार्मिक द्वेष पसरवण्याचं काम विद्यामान सरपंच करत आहेत आज दिवसभरात आम्ही सगळा आढावा घेतला गावातले जे हिंदू लोक आहेत सवर्ण लोक आहेत ते मुस्लिमांच्या सोबत आहे त्यांनी जो ठराव घेतला तो गावकऱ्यांना अंधारात ठेवून ठराव घेतलेला आहे आजही गावातले जे काही माजी सरपंच आहेत बाकीचे गावकरी आहेत त्यांच्याशी आम्ही सकाळपासून बोलतोय ते देखील म्हणतात की, की हा जो ठराव घेतला आम्हाला अंधारात ठेवून घेतलेला आहे आम्ही गाव मुस्लिम समाजाच्या विरोधात नाही आम्ही सोबत आहोत कारण मडी हे एकात्मतेचं प्रतीक आहे हजारो वर्ष शेकडो वर्षापासून सर्व जाती धर्माचे लोक एकात्मतेच्या भावनेतनं या ठिकाणी गुन्ह्या गोविंदाने नाचतात परंतु हा जो संघाचा स्वयंसेवक आहे तिथला जो विद्यमान सरपंच आणि ज्यांनी ही भूमिका घेतलेली आहे दोन वर्षापूर्वी देखील अशी भूमिका त्यांनी घेतली होती त्याला देखील आम्ही कडाडून विरोध केला आणि त्यावेळेस देखील त्याला नमत घ्यावं लागलं होतं खरं म्हणजे कायदे केले पाहिजे काही नियम केले पाहिजे यात्रेच्या अनुषंगाने आणि त्याची फायमली होता कामा नाही बरोबर आहे त्याने जे सांगितलं की मुस्लिम समाज अवैध धंदे करतोय दारू विकतोय किंवा बाकीच्या काही गोष्टी करतोय तर आम्ही विचारलं आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना लोकांनी देखील सांगितलं की त्या गावातल्या एकाही मुस्लिम समाजातल्या व्यक्तीचा अवैध धंदा नाही जे काही अवैध धंदे आहेत त्या सरपंचाच्या जवळपासच्या लोकांचे आहेत आणि म्हणून चुकीच्या पद्धतीने धार्मिक वेश पसरवण्याचं काम विद्यमान सरपंच करत आहेत माझे प्रशासनाला जिल्हा प्रशासनाला विनंती आहे की लवकरात लवकर त्यांनी हस्तक्षेप करावा वंचित बहुजन आघाडीने आणि इतर संघटनांनी देखील प्रशासनाकडे धाव घेतलेली आहे त्यांना निवेदन दिलेलं आहे जातीय सलो करायला पाहिजे धार्मिक सलो करायला पाहिजे आणि जो कोणी आपल्या पदाचा गैरवापर करून इथला धार्मिक द्वेष बसवण्याचं काम करत असेल धार्मिक सलोखा बिघडण्याचं काम करत असेल आपल्या पदाचा गैरवापर करून तर त्यांच्यावरती देखील कारवाई झाली पाहिजे आणि आज वित बहुजन आघाडीच्या वतीनं आम्ही प्रशासनाला विनंती करतो की आपण लवकरात लवकर हस्तक्षेप करावा ज्या कुणी ज्यांनी ठराव घेतला त्या सचिवावरती ग्राम सभेपुरती निलंबनाची कारवाई व्हावी कारण आज मुस्लिमांच्या विरोधामध्ये घेतला उद्या आणखी कुठल्या समूहाच्या विरोधामध्ये घेतील मुळातच असे ग्रामसभेमध्ये ठराव घेण्याचा अधिकार कुणाला नाहीये ना त्यामुळं आपल्या अधिकाराचा गैरवापर करून त्यांनी जो ठराव घेतलेला आहे तो ग्रामसभेचे जे काही अधिकार आहेत त्याला देखील मुडीत काढण्याचं काम यांनी केलेलं आहे म्हणून त्या सरपंचावरती कारवाई झाली पाहिजे त्या ग्रामसेवकावर